नमस्कार, कीर्तीज किचनमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. आज आपल्या किचनमध्ये माझी एक सखी डॉक्टर श्रेया चिन्नावार ही येणार आहे आणि आज त्या खूप छान रेसिपी दाखवणार आहे. लहानांपासून मोठ्यांपर्यंत आवडणारा असा हा पदार्थ आहे ज्याचं नाव आहे मोमोज. बेसिकली हे मोमोज आपल्याला नॉर्थमध्ये बघायला मिळतात, पण ज्यावेळेला आपल्याकडे तो पदार्थ प प्रसिद्ध झाला त्यावेळी वेगवेगळ्या प्रकारांनी हे मोमोज बनवायला सुरुवात झालेली आहे. तर आपण श्रेयाच्या किचनमध्ये जाऊन ह्यांची ही रेसिपी बघूया. चला तर मग श्रेयाच्या किचनमध्ये.
नमस्कार, मी डॉक्टर श्रेया चिन्नावार. तुम्ही सर्वांनी मोमोजविषयी तर भरपूरच ऐकलं असेल. मोमोज हा मुळात साऊथ एशियन कंट्रीजमध्ये जास्त प्रमाणात खाल्ला जातो, जसं की भूटान, तिबेट किंवा नेपाळ. पण त्याचशिवाय इंडियामध्ये पण जे हिमालयन स्टेट्स आहेत त्या ठिकाणी पण, जसं की सिक्कीम, आसाम या ठिकाणी हा प्रसिद्ध असा पदार्थ आहे. तर चला मग आपण बनवूया मोमोज. आपण पनीर मोमोज बनवणार आहोत, तर त्यासाठी स्टफिंगसाठी काय साहित्य लागेल ते मी तुम्हाला सांगते. एक कप बारीक चिरलेली पत्ताकोबी, त्यानंतर साधारण दोनशे ग्राम बारीक किसून घेतलेलं पनीर आहे, एक टेबलस्पून सोया सॉस, त्यानंतर हे मिरची आणि लसूण एक एक चमचा बारीक चिरलेला आणि अर्धा चमचा बारीक चिरलेलं अद्रक, त्यानंतर एक शिमला मिरची बारीक चिरून आणि एक मीडियम साईज कांदा बारीक चिरलेला. त्यानंतर मसाल्यांमध्ये काळी मिरीची पूड, तिखट आणि हा चिंग्सचा मसाला घेतला आहे मी, तुम्ही फ्राईड राईस किंवा नूडल्स मसाला घेऊ शकता, आणि चवीनुसार मीठ. त्याचबरोबर जो डव बनायचा आहे आपल्याला त्यासाठी आहे मैदा दोन वाट्या. सर्वात प्रथम मोमोसाठी जो डो लागणार आहे तो आपण भिजवून घेऊ. या ठिकाणी मी दोन वाट्या मैदा घेते. त्यामध्ये एक अर्धा चमचा मीठ, मोहन टाकून घ्यायचे, दोन चमचे तेल घेते त्यासाठी मी. आता याला चांगले मिक्स करून घेते, मी हातानेच करून घेते, व्यवस्थित डो बनेल आपला त्याने. याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. तेल प्रॉपर पूर्ण मैद्यात प्रॉपरली मिक्स झालं पाहिजे.
मोहन लावून घेतलं आहे मी, छान प्रकारे असं लावून झालं आहे. आता यामध्ये थोडं थोडं पाणी टाकत मी चांगला डो मळून घेईल याचा. याचा एकदम असा सॉफ्ट किंवा जास्त घट्ट पण नाही, मीडियम असा डो बनवून घ्यायचा आहे. और हे चांगला असा डो मळून झालेला आहे, असा मीडियम असा डो आहे. आता याला आपल्याला एक पंधरा मिनटं रेस्ट करून ठेवायचं आहे. याला मी बाजूला ठेवून घेते. मग आपण मोमोजची स्टफिंग बनवून घेऊ. त्यासाठी मी एक पॅन ठेवला आहे, त्यामध्ये साधारण एक टेबलस्पून तेल, तेल थोडं गरम, तेलात हे अद्रक, लसूण आणि मिरची बारीक चिरून घेतलेत मी ते. याला चांगलं असं परतून घ्यायचं आहे, जास्त ब्राऊन नाही करायचं याला, थोडंसं एक ट्रान्सल्युसंट दोन मिनटापर्यंत भाजून घेऊ. आता यामध्ये एक कांदा चिरून घेतलेला आहे तो घालायचा. कांद्यालाही छान असं ट्रान्सल्युसंट होईपर्यंत भाजून घेऊया. कांदा परतून झालेला आहे. आता आपण यात घालूया बारीक चिरलेली पत्ताकोबी. त्यासोबतच मी शिमला मिरची टाकते. याला चांगलं भाजून घ्यायचं. हे जे पत्ताकोबी आणि शिमला मिरची आपण टाकली आहे ना, त्याला खूप जास्त शिजवून नाही घ्यायचं, एक साधारण दोन तीन मिनटं करून घ्यायचं. त्यामध्ये एक क्रंच राहायला पाहिजे जेणेकरून. आता मी यात किसून घेतलेलं पनीर टाकते. याला चांगलं मिक्स करून घेते आता.
आता यात मी सोया सॉस घालते, त्याचबरोबर हे जे मसाले आपण काढून ठेवले होते ते, आणि मी इथे टोमॅटो सॉस पण टाकते, ते असं ऑप्शनल आहे, त्याने थोडंसं टँगी फ्लेवर येते जर तुम्हाला आवडत असेल तर. आता याला सांग आता याला व्यवस्थित सगळं मिक्स करून एक तीन ते चार मिनटं झाकून ठेवून द्यायचं आहे. आपलं स्टफिंग तयार आहे, ऑलमोस्ट झालंच आहे. आता मी गॅस ऑफ करते आणि या मिश्रणाला मी थंड व्हायसाठी ठेवते. आपलं स्टफिंग थंड होऊन झालेलं आहे. आता आपण मोमोज बनवूया. मोमोज वेगवेगळ्या पद्धतीने बनव बनवतात, त्याचे वेगवेगळ्या आकाराचे बनवल्या जातात. तर मी सोप्या तीन पद्धती इथे तुम्हाला दाखवणार आहे. तर त्यासाठी मी एक साधारण एवढा छोटासा उंडा घेतलेला आहे. त्याला चांगलं असं गोल पतलंसं लाटून घ्यायचं, असं पतलंशी पाती लाटून लाटून घ्यायची. पतलीशी पाती लाटून झालेली आहे. आता या मो मोमो म्हणजे या पातीच्या मधोमध थोडंसं स्टफिंग भरायचं आहे, त्यात पुरेल इतपत. सुरुवातीला तुम्ही थोडंसंच भरून बघा. आता याचं मी असं मोदकचा एक पॅटर्न आहे तो करून दाखवते. इथनं ही एक प्लेट घेतली, तशीच त्याच्या सलग बाजूची अशा कंटिन्युअस प्लेट्स घेत जायच्या आहेत. कंटिन्यू पूर्ण संपेपर्यंत सगळ्या प्लेट्स घ्यायच्या आणि त्यानंतर परत त्याला एक थोडंसं फिरून घ्यायचं आहे. असं मोदकसारखा मोमोचा आकार बनेल. दुसरी पद्धत पाहून घेऊ. त्यामध्ये तुम्हाला दोन प्लेट्स कराव्या लागतील या ठिकाणी, अशा दोन प्लेट्स. यानंतर या बाजूने एक प्लेट, अपोजिट बाजूने एक प्लेट, अशा एक एक प्लेट्स ॲड करत जायचे. असं इकडनं एक, इकडनं तिकडनं, मोमोच्या एंडपर्यंत हे अशा प्लेट्स एक एक ॲड करत जायच्या अशा प्रकारे. त्याला मग असा मोमोचा आकार येईल.
तिसरी पद्धत पाहून घेऊ. तिसरी पद्धत थोडीफार पहिल्या पद्धतीसारखीच आहे. तुम्हाला एका बाजूने ही प्लेट्स करत चालायचं आहे. जवळपास हाफ मोमोपर्यंत ह्या प्लेट्स आपल्याला करायच्या आहेत अशा प्रकारे. त्यानंतर हा जो उरलेला भाग आहे हा याला जॉईंट करून घ्यायचा आहे. ही सर्वात सोपी आणि सुंदर अशी पद्धत आहे. हां, अशा प्रकारे मी पूर्ण मोमोज बनवून घेतलेले आहेत. आता आपण त्याला स्टीम करूया. तर मोमोजला स्टीम करण्यासाठी आपण एका भांड्यात अर्ध भांडपर्यंत पाणी घेतलेलं आहे. त्यावर मी एक जाळीची प्लेट अशी ठेवलेली आहे. त्यावर ऑइलने ग्रीसिंग करून घेऊया आपण, जेणेकरून मोमोज जे आहेत ते चिटकणार नाहीत खाली. आता यावर मी एक थोड्या थोड्या अंतरावर हे मोमोज असे ठेवून स्टीम करून घेणार आहे. हे मोमोजच्या वरनंसुद्धा आपल्याला थोडंसं थोडं थोडं ऑइल लावून घ्यायचं आहे अशा प्रकारे. आता यावर एक लीड झाकून मी आठ ते दहा मिनटं याला व्यवस्थित स्टीम करून घेणार. आपले मोमोज व्यवस्थितपणे स्टीम झालेले आहेत. ते आता मी प्लेटमध्ये काढून घेते. मिक्सरमधून काढल्यानंतर आपली ही चटणी अशा प्रकारे झालेली आहे आणि अशा प्रकारे मोमोज आणि चटणी आपली रेडी झालेली आहे. आपले मोमोज तयार झालेले आहे. आता मी त्यांना टेस्ट करून बघेल. खूप टेस्टी झालेले आहेत मोमोज. तुम्ही नक्की ही रेसिपी ट्राय करून बघा घरी आणि कमेंट सेक्शनमध्ये मला कळवा कशी झाली आहे. माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कीर्तीज किचन चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूचं जे बेल आयकन आहे त्याला दाबायला विसरू नका. Thank you.